नमस्कार गुरुजी, श्रीराम समर्थ. माती परीक्षण जे आम्हाला करायला सांगितलं होतं, आमच्या एरियात तर तशी मोकळी जागा वगैरे अशी जास्त नाही आहे कुठे, पण एका बिल्डिंगचं जिथे काम चाललं होतं तिथे पाया खणलेला असताना तिथून मी ही माती मिळवलेली आहे आणि ह्याचा व्हिडिओ बनवत आहे. ही माती अतिशय अशी चिकट आणि रंगाने काळी नाही आहे आणि ब्राऊन आहे, म्हणजे चॉकलेटी रंगाची आहे. ह्याच्यात छोटी छोटी कट कुठे कुठे झाडांची मुळं वगैरे दिसत आहेत, पण ह्याच्यात कृमी, कीटक, दगड, धोंडे असं काहीही नाही आहे. अतिशय छान आणि अशी चिकट लागते हाताला माती आणि गंधसुद्धा मातीचा आहे ना तो एकदम असा खूप असा उग्र किंवा खराब असा नाही आहे. पावसाने थोडीशी माती भिजल्यामुळे त्याचा एक सुगंध येतो आहे, असा म्हणजे चांगला गंध येतो आहे आणि बाकीची राकट वगैरे काही नाही आहे, चिकट माती आहे आणि घनत्व पण मातीला भरपूर वाटतं आहे असं, म्हणजे अशी भुसभुशीत वगैरे नाही आहे. आणि जिथे हे बांधकाम होतं आहे ना त्या तिथला उतारसुद्धा असा पूर्वेकडे आहे, त्यामुळे तिथे जो मॉल किंवा ऑफिसेस जे काही होणार आहे ते बुद्धिजीवी लोकांसाठी होईल आणि तिथे नक्कीच ती लक्ष्मीकारक आणि प्रगतिकारक दिशा आहे, त्याच्यामुळे त्यांना तिथल्या लोकांना तिचा फायदाही होऊ शकेल असं मला एकंदरीत ह्या परीक्षणावरनं वाटते. मी माझ्या बुद्धीच्यानुसार माझं परीक्षण केलेलं आहे, मातीचं हे परीक्षण केलेलं आहे. काही चुकलं असेल तर क्षमा असावी.